एक अशी शक्ती जी नजरेस दिसत नाही, पण प्रत्येक लोकात तिचा नाद घुमत असतो, जिचं नाव घेताच तंत्रशक्ती जागृत होते. अखेर अशी दैवी शक्ती कोण आहे जिचा उल्लेख रामायणापासून महाभारतापर्यंत प्रत्येक ग्रंथात अत्यंत रहस्यमय स्वरूपात आढळतो? पण ही अद्भुत शक्ती नेमकी कुठून आली आणि तिची साधना इतकी गूढ आणि भयावह का मानली जाते? कधी तुम्ही yakshini हे नाव ऐकलं आहे का? या आध्यात्मिक प्रवासात आपण त्या शक्तीचं स्मरण करणार आहोत जिला yakshini असं म्हटलं जातं. ही कोणतीही साधी कथा नाही, तर ही आहे गूढ रहस्यांच्या थरांना उलगडणारी कथा, जिचं आकलन फक्त श्रद्धा आणि जिज्ञासेनेच होऊ शकतं. या रहस्यामागे एक नव्हे तर दोन अत्यंत अद्भुत अशा पौराणिक कथा दडलेल्या आहेत, ज्या जाणून घेण्याचं सौभाग्य फारच थोड्या लोकांना मिळालं आहे. असं मानलं जातं की ही कथा ऐकण्याने मनातील अनेक इच्छा आपोआप पूर्ण होतात. म्हणूनच ही कथा शेवटपर्यंत पूर्ण ऐका. ही कथा तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि कमेंटमध्ये जय माता दी लिहायला विसरू नका. हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं पी पी फॅक्ट सफारी या चॅनेलमध्ये. यक्ष आणि yakshini हे काही साधे अस्तित्व नाही, तर ब्रह्मांडातील सूक्ष्म आणि दिव्य शक्ती आहेत. या उपदेवतांच्या वर्गात मोडतात आणि त्यांचे अधिपती आहेत आपले धनाचे देवता म्हणजेच कुबेर देवता. प्राचीन तंत्रशास्त्रांमध्ये एकूण छत्तीस यक्षिणींचा उल्लेख आढळतो, परंतु त्यापैकी चार yakshini आजही रहस्याच्या दाट धुक्यात लपलेल्या आहेत. त्यांचं अस्तित्व, त्यांची नावे आणि त्यांचं स्वरूप सगळंच पूर्णपणे गोपनीय आहे. उरलेल्या बत्तीस यक्षिणींमध्ये प्रत्येकी एक विशिष्ट ऊर्जा आहे, ज्यासाठी तंत्रशास्त्रात स्वतंत्र मंत्र दिलेले आहेत. असं मानलं जातं की जर योग्य विधीने या मंत्रांचा जप केला तर साधकाला सुख, समृद्धी, ऐश्वर, संतानप्राप्ती, मनासारखं प्रेम, रत्नांसारखी संपत्ती आणि शत्रुभयापासून मुक्ती हे सर्व काही प्राप्त होऊ शकतं. या साधना फक्त सांसारिक इच्छाच पूर्ण करत नाहीत, तर आत्म्याला देखील एक नवीन दिशा देतात. पण yakshini sadhana सामान्य माणसांचा मार्ग नाही. गुरूंची दीक्षा आणि अनुभवांशिवाय या रहस्यमय शक्तींचं आवाहन करणं फक्त अयोग्यच नाही, तर आत्मघातकीही ठरू शकतं.
हिंदू धर्माबरोबरच जैन आणि बौद्ध परंपरांमध्येही यक्ष आणि यक्षिणींचं सविस्तर वर्णन सापडतं. रामायण आणि महाभारतासारख्या महान ग्रंथांमध्येही त्यांचे अनेक संदर्भ आढळतात. रामायण काळातील ताडका ही एक अत्यंत बलाढ्य yakshini होती, जिचा अंत भगवान विष्णूंच्या अवतार असलेल्या श्रीरामांच्या हातूनच झाला होता. या दिव्य शक्तींमध्ये सुरसुंदरी, मनोहारिणी, कामेश्वरी, पद्मिनी, अनुरागिनी, उषा, कर्णपिशाचिनी, विचित्रा अशा अनेक यक्षिणींची नावे येतात. कोणी प्रेमाची देवी आहे तर कोणी रक्षणाची, कोणी आकर्षणाची अधिष्ठात्री तर कोणी राक्षसी प्रवृत्तीचं प्रतीक. त्यांचं रूप आणि प्रभाव इतरांसाठी संरक्षणही ठरू शकतं आणि भयाचं कारणही. हे सर्व साधकाच्या भावना आणि साधनेच्या शुद्धतेवर अवलंबून असतं. धार्मिक ग्रंथांमध्ये यक्ष यक्षिणींच्या उत्पत्तीबाबत दोन प्रमुख कथा सांगितल्या जातात. त्यापैकी एक कथा रामायणाच्या उत्तरकांडात आढळते. सृष्टीच्या निर्मितीवेळी ब्रह्मदेवांनी जल आणि सृष्टीच्या रक्षणासाठी अनेक जीवांची निर्मिती केली आणि त्यांना सांगितलं, मनुष्यांचं रक्षण करा. काही जीव म्हणाले रक्षाम म्हणजे आम्ही रक्षण करू, आणि ते राक्षस म्हणून ओळखले गेले. तर काही जीव म्हणाले यक्षाम म्हणजे आम्ही समृद्धी आणि वृद्धी देऊ, आणि ते यक्ष आणि yakshini झाले. काळानुसार ऋषी विश्रवांनी दोन विवाह केले. पहिली पत्नी कैकसी, जिच्यापासून रावण, कुंभकर्ण आणि विभीषण यांसारखे बलाढ्य राक्षस जन्मले, आणि त्यांची दुसरी पत्नी म्हणजे इल्विदा, जिच्यापासून यक्षांचे स्वामी कुबेर जन्मले. राक्षसांकडे विनाशकारी शक्ती होत्या तर यक्षांकडे गूढ आणि दिव्य शक्ती होत्या. राक्षस प्रामुख्याने मृत्युलोक किंवा पाताळात असत, तर यक्षांचा वास स्वर्गलोकापर्यंत होता. म्हणूनच प्राचीन ग्रंथांमध्ये यक्षांचा उल्लेख त्रिदेवांसह इतर देवशक्तींशीही आढळतो. असं म्हटलं जातं की यक्षांनी स्वतः ब्रह्मदेवांकडे एक वरदान मागितलं होतं, आम्हाला अशी पूजन शक्ती द्या ज्याद्वारे आम्ही साधनेतून दिव्य आणि रहस्यमय ऊर्जा प्राप्त करू शकू. ब्रह्मदेवांनी हा वर दिला आणि तेव्हापासून तांत्रिक विद्यांचा उदय झाला. यामुळेच आजही यक्ष yakshini पूजा तांत्रिक साधनांमध्ये अत्यंत प्रभावी मानली जाते. यक्षिणींशी संबंधित आणखी एक अत्यंत गूढ कथा शास्त्रांमध्ये वर्णन केलेली आहे. एकदा भगवान शिव हिमालयात तपस्येत लीन होते, तेव्हा देवी पार्वती आपल्या सख्यांसह शिवसेवेत मग्न होत्या. त्यांचा उद्देश होता शिवांना पतिरूपात प्राप्त करणे. देवांनी कामदेवाला पाठवले शिवांची तपस्या भंग करण्यासाठी, पण कामदेवाने एक वेगळीच योजना आखली.
कामदेवाने केवळ भगवान शिवांवरच नव्हे तर माता पार्वतीवरही आपले प्रेमबाण चालवण्याचा निर्णय केला. त्यांचा असा विचार होता की पार्वतीची इच्छा प्रखर व्हावी, त्यांची साधना अधिक तीव्र व्हावी आणि त्यातून शिव वैराग्याच्या अवस्थेतून बाहेर यावेत. म्हणूनच कामदेवाने आपले प्रेमबाण माता पार्वतीवर चालवले. पण माता पार्वती स्वतः साक्षात प्रकृतीचे स्वरूप होत्या. कोण काय करत आहे आणि का करत आहे हे त्यांना क्षणातच कळत होते. जेव्हा कामदेवाने आपल्या बाणांनी त्यांना विचलित करण्याचा प्रयत्न केला तेव्हा त्या क्षणभर क्रोधित झाल्या. पण लगेचच त्यांना कामदेवांची दया आली, कारण त्या जाणून होत्या की कामदेवाचा उद्देश दुष्ट नव्हता, तो देवकार्याचाच एक भाग होता. तारकासुराचा वध फक्त भगवान शिवांच्या पुत्राच्या हातूनच होऊ शकणार होता आणि भगवान शिव सतीच्या वियोगामुळे गहन तपश्चर्येत लीन होते. अशा परिस्थितीत शिवांना वैराग्याच्या अवस्थेतून बाहेर आणणं कोणत्याही सामान्य उपायाने शक्य नव्हते. देवतांना हे ठाऊक होते की पार्वतीच सतीचा पुनर्जन्म आहे आणि त्या शिवांच्या अर्धांगिनी होण्यासाठीच अवतरल्या आहेत. म्हणूनच कामदेवाचा हा प्रयत्न एका दिव्य योजनेचा भाग होता, ज्यामुळे सृष्टीचा समतोल अबाधित राहू शकेल. याच कारणामुळे माता पार्वतीने आपल्या अंतर्मनात जागृत झालेल्या भावनांनाही संयमात ठेवले आणि कामदेवाला क्षमाही दिली. पण त्या प्रेमबाणांचा स्पर्श त्यांच्या अंतःकरणाला झालाच होता. त्यांच्या मस्तकावर घामाचे काही थेंब उमटले. ते साधे पाण्याचे थेंब नव्हते, तर ते होते देवीच्या भावनांचे साक्षात रूप. मातेने ते थेंब आपल्या हातांनी पुसले आणि पृथ्वीवर टाकले, पण ते थेंब मातीमध्ये विलीन झाले नाहीत. जिथे जिथे ते थेंब पडले तिथे तिथे दिव्य yakshini प्रकट झाल्या. या yakshini स्वतः माता पार्वतीच्या अंशातून उत्पन्न झालेल्या होत्या, म्हणूनच त्यांच्यात असीम शक्ती होती. पण त्याचबरोबर कामना आणि आकर्षणाची तीव्र अग्नीही होती. या वासनेच्या प्रभावामुळे त्या ऋषी आणि मनुष्यांच्या संपर्कात येऊ लागल्या. याच कारणाने त्यांना एक श्राप प्राप्त झाला. जोपर्यंत एखादा साधक श्रद्धा, संयम आणि शुद्ध भावनेने तुमची साधना करणार नाही तोपर्यंत तुम्हाला देवत्व मिळणार नाही. यक्षिणी साधनेचा उदय कोणतीही सामान्य घटना नव्हती, तर तो हाच क्षण होता जेव्हा कामदेवाने भगवान शिवांवर आपला प्रेमबाण चालवला होता. हा संपूर्ण वृत्तांत शिवपुराणात देखील वर्णन केलेला आहे. भगवान शिव गहन तपश्चर्येत लीन असताना कामदेवाच्या या धाडसामुळे ते अत्यंत क्रोधित झाले. त्यांनी आपलं तिसरं नेत्र उघडलं आणि त्या क्षणीच कामदेव भस्मसात झाले.
yakshini या साध्या नसतात, त्या अत्यंत शक्तिशाली आणि अलौकिक असतात. त्यांना प्रसन्न करणं सोपं नसतं, कारण त्या केवळ भावनेने नाही तर तप, नियम आणि खरी साधना पाहतात. त्यांचं अस्तित्व फक्त पृथ्वीलोकापुरतं मर्यादित नाही, त्या पाताळ, स्वर्ग आणि सर्व लोकांमध्ये वावर करतात. yakshini स्वतःही या श्रापातून मुक्त होऊ इच्छितात, पण फक्त तोच साधक त्यांना मुक्त करू शकतो जो निस्वार्थ, संयमी आणि शुद्ध अंतःकरणाने त्यांच्याकडे येतो. साधक त्यांना माता म्हणून पूजू शकतो, बहिणीच्या रूपात स्वीकारू शकतो किंवा पत्नी अथवा प्रेयसीच्या रूपातही. परंतु भावना जर शुद्ध असतील तर yakshini त्याच्या प्रत्येक मनोकामनेची पूर्तता करण्यास समर्थ असतात. यक्षिणींची संख्या अनंत आहे. काही सौम्य आहेत, काही उग्र आणि तेजस्विनी. त्या केवळ बाह्य स्वरूपात नाही तर आपल्या अंतर्मनात, आपल्या चेतनेतही वास करू शकतात. पण ही साधना सोपी नाही. सिद्धीपूर्वी यक्षिण साधकाची कठोर परीक्षा घेतात, तन, मन आणि विचारांची. थोडीशीही चूक झाली तर तीच शक्ती कष्टदायक ठरू शकते. म्हणूनच yakshini सिद्धीच्या मार्गावर पाऊल टाकण्यापूर्वी आपल्या इष्टदेवाची कृपा आणि आत्मनियंत्रण अत्यावश्यक आहे. जो हा मार्ग पार करतो, सांसारिक बंधनांच्या पलीकडे जातो. जर ही रहस्यमय कथा तुमच्या हृदयाला स्पर्शून गेली असेल तर या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. अशाच अद्भुत, गूढ आणि दिव्य कथांसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. तुमची एक क्लिक आम्हाला आणखी दिव्य कथा तुमच्यापर्यंत पोहोचवण्याची शक्ती देते. Thank you.